ख्रिस्त गुरु माऊली ग माय माझी, ख्रिस्त गुरु माऊली.
भांडणापासून दूर राहणे हे मनुष्याला भूषणावह आहे, पण प्रत्येक मूर्ख इसम कलह करीत राहतो. नीतिसूत्रे 20 अध्याय 3 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ख्रिस्ती गुण असलेले भाऊ खरे तर मंडळीसाठी आशीर्वादच असतात. एक समजूतदार भाऊ नेहमी शांती टिकवून ठेवायचा प्रयत्न करतो. लोकांनी तुम्हाला समजूतदार म्हणून ओळखावे असे जर तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही इतरांचे ऐकले पाहिजे आणि त्यांचा दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. वडिलांच्या सभेत घेतला जाणारा एखादा निर्णय बायबलमधल्या नियमांच्या किंवा तत्वांच्या विरोधात नसेल आणि बहुतेक वडील त्याला सहमत असतील, तर तुम्हीही त्याच्याशी सहमत असता का? स्वतःच्याच मतांवर अडून राहायचे टाळा. त्याऐवजी इतरांनी दिलेल्या सल्ल्याबद्दल कदर असल्याचे दाखवा. उत्पत्ती 13 अध्याय 8 आणि 9, नीतिसूत्रे 15 अध्याय 22 वचन. इतरांशी कठोरपणे वागण्याऐवजी किंवा वाद घालत बसण्याऐवजी त्यांच्याशी सौम्यतेने आणि समंजसपणे वागा. एक शांतप्रिय व्यक्ती असल्यामुळे तुम्ही तणावाच्या परिस्थितींतही शांती टिकवून ठेवण्यासाठी पुढाकार घेऊ शकता. याकोब 3 अध्याय 17 आणि 18 वचन. तुमच्या प्रेमळ शब्दांमुळे विरोध करणाऱ्यांचेही मन शांत होऊ शकते. शास्त्रे 8 अध्याय 1 ते 3, नीतिसूत्रे 25 अध्याय 15, मत्तय 5 अध्याय 23 आणि 24 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.